पंजाब डख आज आहे 12 जानेवारी 2025 आणि मी आज आहे लोणार सरोवर या ठिकाणी. मी जात आहे सिंदखेड राजाहून अकोटला जाणार आहे. तर या ठिकाणाहून आज आभाळ आल्याच्या नंतर मला खूप शेतकऱ्यांचे फोन आले, तर आमची तूर उभा आहे, मग पाऊस येणार आहे का? तर सर्व शेतकऱ्याला सांगतो की राज्यामध्ये 17 तारखेपर्यंत ढगाळ वातावरण राहणार आहे. कुठंतरी थोडे शितोडे पडणार आहे, उगा रिमझिम कुठंतरी थेंब पडणार आहे, मोठा काही पाऊस पडणार नाही, नुकसानीचा काही पडणार नाही, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगितलं होतं की राज्यामध्ये जवळपास आज म्हणजे 12 जानेवारीपासून ते 17 जानेवारीपर्यंत राज्यात ढगाळ वातावरण राहणार आहे. मोठा काही पाऊस पडणार नाही, शेतकऱ्याचं नुकसान होणारा काही पाऊस येणार नाही, त्याच्यामुळे काही घाबरायचे गरज नाही. पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आता आज 12 जानेवारीला पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, उत्तर महाराष्ट्राकडे काही ठिकाणी उगाच 2-4 थेंब पडतील, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात खूप मोठा काही पाऊस पडणार नाही, त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी काही घाबरायचं नाही. ज्यांचा कांदा काढणी चालू असेल त्यांनी कांदा काढा, कारण की एवढा काही मोठा पाऊस पडून तुमचं नुकसान होणार नाही. त्याच्यानंतर ज्यांचे तूर काढायचे त्यांनी तूर देखील.